आता काही दिवसांपूर्वी वानवडी पोलीस स्टेशन हद्दीत शालेय विद्यार्थिनीवर एका विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या बस चालकाने अत्याचार केलेली घटना उघडीस आल्यानंतर संपूर्ण पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे सर्व अधिकाऱ्यांनी ॲक्शन मोड घेतला आहे. सुट्टीच्या दिवशी सुद्धा सर्व वाहनाची चेकिंग होणार असल्याचे आर टी ओ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. या वाहतूक तपासणीमध्ये विद्यार्थी वाहतूक बसमध्ये केअरटेकर आहेत का असे अनेक नियमांचे पालन जे करत नाही त्यांच्यावर कडक कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे. आपल्यासोबत पुणे प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी आहेत, जाणून घेऊयात कारवाई संदर्भाची सविस्तर माहिती.
अं, सर, आता जी कारवाई चालू आहे, अं, आता चालू केलेली आहे कारवाई, कोणत्या अनुषंगाने चालू आहे, म्हणजे काय कारवाई चालू आहे?
हे, अ, वानवडीला जे दोन दिवसापूर्वी प्रकरण झालं, अ, त्याच्या संदर्भात त्या शाळकरी मुलीवरती जे अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला, त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यातल्या सर्व शाळांची तपासणी, त्यांच्या स्कूलमध्ये चालणारे सगळे शालेय वाहनं, जे स्कूल बसेस ज्यांना आपण म्हणतो, असे सगळे स्कूल बसेस नियमाप्रमाणे आहेत की नाही याची तपासणी आपण नेहमीच करत असतो. पण कालच्या झाल्या प्रकरणानंतर ती तपासणी आपण परत एकदा सुरू केलेली आहे. सर्व वाहनांचे कागदपत्र, परमिट, फिटनेस, इन्शुरन्स, पीयूसी, वाहन चालकाचं लायसन्स हे सगळं असणं आवश्यक आहे. आणि बसेसमध्ये मुलींच्या किंवा मुलांच्या सुरक्षेसाठी एक लेडी अटेंडंट असणं आवश्यक आहे. अ, गाड्यांना रिफ्लेक्टर बसवणं, नियमाप्रमाणे गाड्या चालवणे, या सगळ्यांची तपासणी आपण सुरू केलेली आहे. आणि अ, आपण सध्या ज्या बसेस येतात त्याच्यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक स्कूल बसमध्ये लेडी अटेंडंट आहेत की नाही याची प्रामुख्याने खात्री करत आहोत. आणि जे जे त्याच्यामध्ये कर्मचारी आहेत, हेल्पर वगैरे, त्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन झालेले आहेत की नाही आहे, या सगळ्या प्रकरणाची, सगळ्या वाहनांची तपासणी आपण चालू केली आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी आर सौ अर्चना गायकवाड मॅडम यांच्या अ, नेतृत्वाखाली ही मोहीम आपण पुणे जिल्ह्यामध्ये सगळीकडे आरटीओच्या खाली सुरू केली.